हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी. पुन्हा एका नव्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिवाळीत एक खास भटकंती घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. आजची भटकंती आहे आपली अहिल्यानगर जिल्ह्यातला मांजरसुंबा किल्ला. पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, पाठीमागं दिसतोय तो पूर्ण मांजरसुंबा किल्ला. इथं जर यायचं म्हटलं तर तुम्हाला नगरपासून पुढे संभाजीनगरच्या रस्त्याला आल्यानंतर वांबोरी फाटा लागतो. वांबोरी फाट्यापासून आठ किलोमीटर पुढे साधारणतः जे गोरक्षनाथ मंदिराकडे रस्ता जातो त्या रस्त्याने थोडंसं पुढं आलं आणि आपण वळलो की आपल्याला दिसतो डाव्या हाताला तो म्हणजे आपला मांजरसुंबा किल्ला. चला, हा किल्ला कसा आहे तुम्हाला दाखवतो. किल्ल्याला जिथं आपण गाड्या लावतो त्या गाड्यांच्या तिथेच हे आपल्याला बांधकाम बघायला मिळतं. तर इथे जर स्थानिकांच्या मते विचारलं त्यांना तर ते सांगतात की ही गावठाणाची वेस आहे. इकडे समोर जे आहे किल्ल्याच्या पायथ्याला इकडे पूर्ण गाव होतं. इकडच्या साईडला जर आपण बघितलं तर ही पूर्ण दरी आहे. या दरीतून कोणाला यायचं म्हटलं तर एवढं सहजासहजी शक्य नाहीये. ही जी बाजू आहे पलीकडच्या बाजूला तिकडे पण एक दरी आहे. हा मधला जो एक पठार आहे हा फक्त जाण्याचा रस्ता, बाकी किल्ल्याच्या सगळ्या बाजूने पूर्ण दऱ्या. इथे ही तटबंदीसारखी बांधलेली आहे. वरती जे दिसतंय ते मारुतीचं मंदिर आणि इथं ही वेस बांधलेली. म्हणजे इथला दरवाजा जर एकदा बंद केला तर सहजासहजी मोठ्या संख्येने कोणाला यायला जमणार नाही किल्ल्यावरती. गाव इकडचं
Manjarsumba मग इथली हे गावठाण आहे जुनं.
इथलं जुनं गावठाण.
हा, इथून उठून तिकडे गेलेलो.
हा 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 या सगळ्या दऱ्याच आहेत, त्यामुळे फक्त हा एवढा पॅचच इकडे जायला, एवढीच जागा
हा हा हे सगळी घरच होती पहिले.
इकडे का.
हा,
हा हा हा
आता ते काय झालं, लय जुना काळ झाला.
बरोबर आहे.
हम्म, गाव बदललं.
गाव बदललं, गाव पलीकडे गेलं.
हो.
पाण्याची काय सोय इथं?
पाणी काय नाही, टाकीहून आणत होते ते माणसं आलेत का.
हा, त्या खालच्या बाजूला पाठीमागे टाका येते ना.
हा, असं जायचं आणि मग पाणी घेऊन परत असं यायचं डोक्यावर.
बरोबर. इथे पायथ्याला फिरताना आपल्याला खूप सारे असे जुन्या बांधकामांचे अवशेष मिळतात. त्याच्यावरून आपल्याला साक्ष मिळते की इथं जुन्या गावाचे अवशेष असतील. इकडं पलीकडच्या बाजूला अजून एक मंदिर पण आहे. ही इकडची किल्ल्यावर जाणारी वाट. हा समोर दिसतोय तो किल्ला. हा इकडे समोर आपल्याला किल्ला दिसतोय. किल्ल्याच्या खालीच इथे हे एक मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे.
हे नंदी महाराज, गौमाता, आणि इथे जर आतमध्ये पाहिली तर महादेवाची पिंड आहे इथे आतमध्ये. छोटंसंच मंदिर आहे आणि इकडच्या साईडला आपल्याला किल्ला दिसतो. इथून आपण चालत आलो की इकडे किल्ल्याकडे जायला ही कातळात खोदून मोठी अशी वाट बनवलेली आहे, सोपी वाट बनवलेली आहे. आपण इकडच्या किल्ल्याच्या दक्षिणेच्या बाजूने किल्ल्यावरती प्रवेश करतो. एक साधारणतः पंधरा ते वीस मिनिटात आपण वरती पोहोचतो. ही अशी पूर्ण वाट इथून आपल्याला वरती घेऊन जाते. आपण इथून पाठीमागून चढायला सुरुवात केली होती. इथे इकडच्या बाजूने इकडून पूर्ण अशी वाट येते ही खालून इथून, आणि आता आपण मध्ये आलेलो इथे. तर इथून साधारणतः एक दोन तीन मिनिटाचा रस्ता आहे. हा पूर्ण असा खोदून बनवलेला रस्ता आहे. इकडच्या साईडला जर पाहिलं खाली इकडे पूर्ण दरी आहे. त्यानंतर इकडच्या जरी बाजूला बघितलं आपण इकडे तरी पूर्ण दरी आहे आणि त्यातून ही वाट बनवलेली आहे. छोटासा किल्ला आहे पण खूप सुंदर असा किल्ला आहे. ही वरती जायची वाट पण पूर्ण डोंगर खोदून बनवलेली आहे. गाडी रस्ता बनवलेला आहे जसं जवळपास. हा तुम्ही बघू शकता इकडे. तुला हम्म हा मांजरसुंबा किल्ला इकडे दिसतोय. हा मांजरसुंबा किल्ल्याचा महादरवाजा. ही खाली ही पूर्ण वाट चढून येतो आपण. इकडच्या साईडने खाली पाहिलं तिथं ते महादेवाचं मंदिर आणि तिथे गाडीची पार्किंग. तिथं आल्यानंतर इकडच्या साईडला जर बघितलं ही पूर्ण दरी आहे, अशी पूर्ण किल्ल्याला राऊंड दरी आहे. इकडच्या साईडने बघितलं तर इकडून पण ही पूर्ण दरी आहे. किल्ल्यावरती जर यायचं म्हटलं तर हा जो मध्ये पॅच दिसतोय हा फक्त एवढाच रस्ता इकडे यायला. त्यामुळं तिथं जे आपण बघितलं होतं दरवाजासारखे अवशेष, त्या तिथे तो दरवाजा तो जर पूर्ण बंद केला तर या दरीतून किंवा इकडच्या दरीतून चढून येण्याशिवाय पर्याय नव्हता. हा एकच रस्ता आणि सोपा रस्ता हा एकच होता.
हा किल्ल्याचा महादरवाजा, दोन्ही बाजूला इकडे आणि इकडे या देवड्या, आणि हा खूप सुंदर असा दरवाजा आहे. पूर्ण शाबूत आहेत अजून याचे अवशेष. इथून आपण आतमध्ये जरी आलो, याचं बांधकाम बघा, हवा येण्यासाठी हे बनवलेले झरोके इकडच्या बाजूला. आणि हा जो बाजू आहे इथून आपण किल्ल्यात जातो. इकडच्या बाजूने प्रवेश करून इकडे हा इथे पण बंद होतो आणि इथे पण बंद होतो. इथे महादरवाजावरती जाण्यासाठी या पायऱ्या बनवलेल्या आहेत. या पायऱ्या आपल्याला महादरवाजावरती घेऊन जातात. वरून कसा व्ह्यू मिळतोय आपण तो बघूया. हा महादरवाजा, इकडून खालून चालत येणारी वाट ही इकडे महादरवाजाकडे. हा दरवाजा इथे खाली दिसतोय, हा किल्ल्याचा दरवाजा. हा समोर जो आहे हा पूर्ण किल्ला. त्याच्या बाजूने आपल्याला दऱ्या दिसतील पूर्ण, ज्या किल्ल्याच्या बाजूला आहेत त्या. ही अशी पूर्ण किल्ल्याला दरी आहे. हा एवढा मधला भाग मोकळा, इथून परत तिकडे पूर्ण दरी. हा एवढाच भाग वरती यायला. आणि पलीकडे एक डोंगर आहे, त्या डोंगरावरती गोरक्षनाथांचं मंदिर आहे तिकडच्या बाजूला. इकडून ही पूर्ण वाट जाते तिकडे. महादरवाजापासून पुढे निघाल्यानंतर किल्ल्यावरती पूर्ण सपाट असणारा भाग आहे किल्ल्यावरती. आणि इकडच्या साईडला आपल्याला हे काय बांधकामाचे अवशेष दिसतात, बाकी बऱ्यापैकी पठारच आहे. किल्ल्यावरून बराचसा आजूबाजूचा प्रदेश दिसतो. इकडच्या बाजूचा हा गोरक्षनाथ गड सुद्धा दिसतो आणि वांबोरी घाट किल्ल्याच्या. आता आपण चाललोय उजव्या बाजूला, वांबोरीचा घाट आहे. नगरपासून आल्यानंतर पुढे या घाटातून खाली जाता येतं.
हे आता इथं पायऱ्या सदृश्य आहे, सदृश्य नाही म्हणता येणार, पायऱ्याच पूर्ण चौथऱ्याच्या वरती जाणाऱ्या. इकडे एक एकमेव दिसणारं मोठं झाड, पुढे एक चिंचच आहे. हे सगळे किल्ल्यावरच्या बांधकामाचे अवशेष. हा वाडा म्हणू शकतो आपण. दोन ते तीन मजली बांधकामाचे अवशेष इथे. आणि इथं हा पूर्ण एक तलाव खूप सुंदर असा. यात आता पाणी साठून राहणार नाही, पूर्ण पाझरून जात असेल. आणि हे पूर्ण ते बांधकामाचे अवशेष. इथे जर बघितलं तर ही जवळपास तीन मजली इमारत वाटते. इथे एखादा आपला सभा वगैरे, राजसभा भरते असा सदृश्य भाग आहे. आणि ही हा टाक्याचा भाग आणि हा इकडच्या बाजूचा प्रदेश.
मी आता सगळे फिरून आलो की
हा इकडच्या बाजूने या वाड्याचं एंट्री पॉइंट.
तिथं चांगले बघायला.
इथून इथून आपल्याला आतमध्ये येता येतं.
ते वर दिसते, वर नाही, खाली दिसते.
त्यानंतर इथे पण हे टाके आहेत छोटेसे,
सगळे चढवलं जायचे ते.
हे इथं पाणी जाण्यासाठी केलेलं.
खाली जायचे खाली.
इथे परत एक कुंड. या कुंडाला जर पाहिलं तर मध्ये एक खोल आहे आणि असंच पुढं जातं. किल्ल्यावरचा जो हौद किंवा पाण्याचं टाकं म्हणू शकतो त्याच्यामध्ये आपण याची फक्त तुम्ही साईज बघा. हे पूर्ण बाजूने जर बघितलं तर हे पूर्ण पाण्याचं टाकं आहे. इकडे हे बांधकामाचे अवशेष आहेत आणि हे पूर्ण एक टाकं, याच्यामध्ये कित्येक म्हणजे पूर्ण वर्षभराचा पाण्याचा साठा याच्यामध्ये राहू शकतो. आणि हे बांधीव आहे, त्यामुळे याला नेहमी डागडुगीची गरज पडते. पण आता काळाच्या ओघात सांधलं गेलेलं नाहीये, त्यामुळे याच्यातून पाणी पूर्ण निघून जातं, एक टिपकाही पाण्याचा राहत नाही. या पाण्याच्या हौदापासून पुढे निघालं की आपल्याला इथं एक बांधकामाचे अवशेष मिळतात. आणि इकडच्या साईडला आहे ते इकडचा सर्वात सुंदर भाग किल्ल्यावरचा, ते म्हणजे इथं असणारं पाण्याचं टाकं. ही जरी जर इमारत बघितली तुम्ही समोरची, हे पूर्ण बांधीव आहे, खालीपर्यंत आहे, ते खाली उतरायला जागा आहे. इकडे जर पुढे आलो आपण, ही आपल्याला खालून पण अशी एक वाट जाते इकडे, अवघड अशी वाट आहे. किल्ल्याच्या खालचं हे जंगलपूर हा आहे. किल्ल्यावरती पाणी शेंदायचं ठिकाण. याच्या सरळ खाली इथे पाण्याचं टाकं आहे आणि इथं पूर्ण पाणी शेंदून चढायचं. इकडच्या बाजूने खाली उतरायची वाट आहे. या बांधकामात आपण आत जाऊन बघूया कसं आहे ते. या इथून खाली उतरायच्या पायऱ्या, इकडे परत आपल्याला खाली उतरावं लागतं थोडस. आणि इथून जो व्ह्यू मिळतो अगदी अफलातून जागा आहे. इकडच्या बाजूला आहे आणि हा जो व्ह्यू मिळतो ना एकदम अफलातून जागा. इथे बघा, इथे बसायला हे खाली जर बघितलं इथून आपल्याला खाली पाण्याचं टाकं दिसतं पूर्ण. पुढे आलो आपण तर हे बघा खाली पाण्याचं टाकं, इथून शेंदायची व्यवस्था हे पूर्ण अशी इकडच्या बाजूला पाण्याची टाकी येतात, खालून पाणी शेंदायची व्यवस्था केलेली. आणि हे वरती खूप सुंदर बांधकाम आहे हे. इकडच्या बाजूला आपण बाहेर पडतो, इकडे पण या पायऱ्या, हे बांधकामाचे अवशेष. आणि इथून आपण पलीकडच्या दरवाजाकडे जातो, तिथून पाण्याच्या टाक्याकडे खाली उतरायला जागा आहे आपल्याला. आपण वरून जे पाण्याचा टाका बघितलं होतं त्या पाण्याच्या टाक्याकडे जायला इथून वाटे. हे इथं बुरुजासारखं बनवलेलं आहे. हा इथे बुरुज, इथे हा दरवाजा बनवलेला आणि इथून ही पूर्ण पायवाट आपल्याला खाली घेऊन जाते. पूर्ण बांधीव पायऱ्यांची वाट आहे. खूप सुंदर परिसर आहे इकडचा. हा इकडचा दरवाजा बांधलेला आहे आणि इथून आपण इकडे जातो.
नागमोडणी वळणे घेत बनवलेली वाट आहे ही. इथून खाली आल्यानंतर परत एकदा ही वाट वळण घेते, इकडे जाते. इथे हे इथे पूर्ण तटबंदीसारखं बांधलेलं आहे आणि तिथून इकडे जातं ते पाण्याच्या टाक्याकडे. हा असा इथून रस्ता येतो. ही वरून वाट येते, आपण इथून उतरलो खाली आणि इथून वाट जाते ती पाण्याच्या टाक्याकडं. इथं जर पाहिला हा टप्पा तर हा खूप अवघड आहे. इकडच्या बाजूला खाली एकदम कडा आहे आणि इकडे हे तुटलेलं आहे, त्यामुळे ही वाट थोडीशी अवघड आहे. आणि इथून इकडे आपण येतो. इकडे आहेत पुढे ते पाण्याचे टाके आणि आमची ओवी आधी तिथे येऊन बसलेली आहे पाण्याच्या टाक्याजवळ. तो अवघड टप्पा पार करून हे पहिलं पाण्याचं टाकं. इथं जर आपण बघितली तर ही पाण्याच्या टाक्यांची पूर्ण शृंखला आहे. बरेचसे पाण्याचे टाके आहेत हा, पण तिकडे जायची वाट बिकट जराशी नाही, खूप जास्त बिकट आहे. इकडच्या बाजूला खाली एक टप्पा आउट आहे आणि इकडे हा वरच्या बाजूला पूर्ण कडा आहे. हे असे पूर्ण इकडच्या बाजूला ओळीत पाण्याची टाकी येतात. हे बघा वरून कडा आणि त्याच्या खाली ही पाण्याची टाकी. इकडे आल्यानंतर पुढे पण अजून खूप सारी पाण्याची टाकी आहेत. हे शेवाळलेलं नाहीये, त्यामुळे चालायला जरासं सोपं जातंय. शेवाळलेलं असेल तर एकदम घसरणारी जागा आहे. आणि इथं पुढं पाहिलं तर हे खांब टाकं आहे, खोदून आतमध्ये बनवलेलं. हे इथं बघितलं, इथं आतमध्ये पण खोदलेलं आहे. इकडच्या बाजूला अवघड वाटे थोडीशी. हा इथे एक खांब आहे. आणि आपण वरून जी शेंदायची जागा बघितली होती, सरळ वरती बघा, इथून पाणी शेंदायचं, हे पूर्ण खाली इथं पाण्याचं टाकं, इकडच्या बाजूला टाकी, इकडच्या बाजूला टाकी. आपण इकडून येतो.
खूप छान परिसर आहे. इकडे अजून काय पाण्याची टाकी येतात. ही खालची गावं त्या बांधकामापासून इकडच्या बाजूला ही एक जुनी खोली आहे. हा वरून खूप याच्यावरती केलेलं नक्षीकाम बघा हे पूर्ण. इकडच्या बाजूला पण असंच आहे, खोदलेलं आहे आतमध्ये, इथं पण असंच आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा मित्रांनो. असेच ऑफबीट आणि नवनवीन व्लॉग बघण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटू पुन्हा.